हाय, नमस्कार.
हाय,
मी आयुषदीप यूट्यूब चॅनलमधून मी आपलं स्वागत करते.
एक
मी आणि माझ्या मुलगा, माझ्या काही मैत्रिणी आम्ही आलो आहे तुळशी वृंदावनला. तुळशी वृंदावन म्हणजे पंढरपूरमधील फेमस असं छान गार्डन आहे. त्यामध्ये सगळ्या संतांच्या मूर्त्या, छायाचित्र, त्यांची माहिती आणि बऱ्याच प्रकारच्या, बऱ्याच म्हणजे सगळ्या प्रकारच्या अशा तुळशी, फुलांची झाडं असे आहेत. आणि मी थोड्या थोड्या ह्याच्याने तुम्हाला पुढं जाईल तसं जाईल तसं पुढचं सगळं दाखवत राहीन. ह्या आहेत सगळ्या संतांच्या चित्र.
मम्मा दे बिस्किट द्या, बिस्किट द्या,
संत ज्ञानेश्वर ही त्यांची.
संत तुकाराम.
हां,
भेटी लागी जीवा लागली सियास, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. सध्या आलेली आहे आषाढी वारी. पंढरपूरला नक्की या, खूप छान बघण्याचं ठिकाण आहे.
बिस्किट पाल्ले नको देऊ, दुसरं दे क्रीम असेल तर.
अरू फिरायचं असतं, बघायचं असतं.
टाकायचं नाही, डस्टबिन मध्ये टाकायचं.
ही मोगऱ्याची झाडं, याआधीही मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. परत एकदा आम्ही गार्डनमध्ये आल्यामुळं परत एकदा टाकावा अशी इच्छा झाली. हे संत गोरा कुंभार, श्री संत सावतामाळी, म्हणजे ज्या संतांच्या आयुष्यात जे घटना घडून गेल्या त्यांचे थोडक्यात चित्र यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या आमच्या मैत्रिणी
ह्या आमच्या मैत्रिणी. अरे मी राहिली की सांगायचं.
ज्या त्या आपल्या आपल्या फोटो काढण्यात, व्हिडिओ काढण्यात गुंग आहेत.
मम्मा
श्री संत तुकाराम महाराज चित्रामध्ये गरुड म्हणा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची भेट, त्यांच्या गाथा, त्यांच्या आवलीबरोबरचा संसार संवाद, त्यांच्या इंद्रायणीमध्ये बुडवलेले ग्रंथ, हा सगळा यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. संत कान्होपात्रा. ये पियुष पुढे ये, बघ शिवाला ये.
चलो
बिस्किट खा.
बंद केला.
पियुष चांगला खेळण्याचा आनंद घेते. छान आहे बाळा आता.
यामध्ये वारकरी दिंडी घेऊन आलेले दाखवले आहे. ही संत तुकाराम महाराजांची दिंडी दाखवली आहे. ही पांडुरंगाची मोठी मूर्ती आहे, त्याखाली हे दृश्य आहे.
हा खेळा आतमध्ये, खेळा पिऊ तिथं आतमध्ये उतरून खेळा. झालंय माझं, मी व्हिडिओ नाही काढत आता.
हा तुळशी वृंदावनच्या बाजूला तलाव आहे. जर तुम्ही पंढरपूरमध्ये आलात तर तुळशी वृंदावनला नक्की भेट द्या, तुम्हाला खूप आवडेल. छान अशी बाग आहे. पडशील हा बाळा, पडशील, सावकाश सावकाश ये, चल.
बाय, इकडे बघा. सकाळपासून चप्पल आणल्यापासून बघ.
विठ्ठलाची पोच.
आमचे व्हिडिओ रुक्माई.
पोच द्यायची म्हणलं की पटकन तयार असत.
ए, नीट उभा राहा, पटापट फोटो काढ.
ए पियुष, हा बघ, नीट हात ठेव, नीट हात ठेव. याला यमाई तलाव आहे.
काय करा, तुम्हाला हे सांगते आपल्या मोबाईलमध्ये असं एडिटला.
ही राहिली होती, ही पाठीमागून आली. ही वर्षा, लक्ष्मी. ओ इकडे बघा, यांची मग ओळख झाली. ह्या आहेत स्वरालीताई, ह्या स्पृहाताई.
आमच्या युट्यूब चॅनलची ओळख करून द्यायची नाही.
हा, यांचंही युट्यूब चॅनल आहे वेदरुचा नावाचं. आणि हा आमचा मंगळागौर ग्रुप आहे.
तुळशी पलीकडे आहे. आणि काय एवढा मोगरा आहे तर आता वास
हे तुळशी वृंदावनमधील संध्याकाळचे वातावरण.
सायंकाळचे वातावरण.
छान गवळणी लागते का? हे पण लागतं, हरिपाठ असते, अभंग असते.
देवाचं असतं सगळं.
या तुळशी मी मगा बोललो होतो ना, आता बरेच फोटो वगैरे काढत बसल्यामुळं संध्याकाळ झाली आणि आता हे काय व्यवस्थित दिसे ना, पण ह्या सगळ्या तुळशी आहेत. राम तुळस, कृष्ण तुळस, वैजयंती तुळस असे वेगवेगळ्या प्रकारच्या तुळशी आहेत. आणि अशा संतांच्या मूर्त्या उभारल्यात. संध्याकाळी खूप छान वातावरण होते बघायला. कारंजा आहेत, अशा मूर्त्या. आणि हे तुळशी वृंदावनचं नाव. लाईट दिसत नाही का? आपण वेळ झाला ना आता भरपूर.
येऊ की तिकडे सारवण.
तुळशीचे बरेच पानं झडून गेले त्या.
लेमन तुळस.
लेमन तुळस आहे, गुलाब.